नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतात सध्या सोयाबीन शेंगा डोलतायत आणि त्यांना टपोरे दाणे भरण्याची वेळ आली. आज आपण सोयाबीन पिकाच्या तिसऱ्या फवारणीबद्दल सविस्तर बोलणार आहोत. ही फवारणी म्हणजे जणू आपल्या पिकाला सुपर पॉवर देण्यासारखी आहे, ज्यामुळे शेंगा भरभरून येतात आणि तुमचं उत्पन्नही डबल होतं. पण थांबा, घाई करू नका, कारण ही फवारणी कधी, कसे आणि काय वापरून करायची हे सगळं आपण आज सोप्या भाषेत आणि थोड्या मजेदार पद्धतीने समजून घेणार आहोत. तर शेतातली कामं बाजूला ठेवा, मोबाईल हातात घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आपला एक व्हॉट्सअप चॅनल आहे, तो देखील नक्की जॉईन करा, कारण तिथं पण नवीन नवीन माहिती भेटत राहते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला सुरू करूया. सोयाबीन पिकाच्या वाढीच्या टप्प्यांपैकी शेंगा भरण्याचा टप्पा म्हणजे जणू पिकाचा ग्रॅज्युएशनचा काळ. यावेळी पिकाला योग्य काळजी आणि पोषण मिळालं तर दाणे टपोरे आणि चमकदार बनतात, नाहीतर शेंगा म्हणतील, बॉस आम्हाला काहीतरी कमी पडले. तिसरी फवारणी ही आळ्या, तांबोरा रोग आणि पोषक तत्वांचा अभाव यांच्यावर मात करण्यासाठी आहे. यामुळे शेंगा चांगल्या भरतात, पाने हिरवीगार राहतात आणि तुमच्या खिशातलं उत्पन्नही वाढतं. या फवारणीचं मुख्य ध्येय आहे पिकाला किडींपासून वाचवणं आणि शेंगांना पॉवर बूस्ट दे. पण हे सगळं करताना थोडी काळजी घ्यावी लागते, नाहीतर पिकाला ओव्हरडोस होऊ शकतो आणि मग शेंगा म्हणतील, आता बस, आम्ही थकलो. तिसरी फवारणी नेमकी कधी करायची? साधारणपणे जेव्हा सोयाबीनच्या फुलांचं शेंगांमध्ये रूपांतर होतं आणि त्यात बारीक दाणे दिसायला लागतात तेव्हा ही फवारणी करायची. म्हणजेच पीक 50 ते 75 दिवसांचं झालं की हा टप्पा येतो. पण मित्रांनो, घाई करू नका. फुलांच्या अवस्थेत फवारणी केली तर पीक म्हणेल, अरे मी अजून तयार नाही. त्यामुळे शेंगा दिसायला लागले की साधारण 70 दिवसानंतर ही फवारणी करा. यावेळी शेंगांवर आळ्या किंवा तांबोरा रोग येण्याची भीती असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या पिकावर CCTV सारखी नजर ठेवा आणि योग्य फवारणी करा. आता मुख्य मुद्दा येतो, तिसऱ्या फवारणीत काय वापरायचं? यात तीन गोष्टींचा समावेश असतो: कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खतं. काही शेतकरी पिकांची वाढ नियंत्रित करण्यासाठी PGR पण वापरतात. चला एक एक करून याबद्दल सविस्तर सांगतो. तर पहिला क्रमांक लागतो कीटकनाशकांचा. सोयाबीनच्या शेंगांवर हिरवा आळ्या, राणी आळ्या, भनक किंवा मावा यांचा हल्ला होतो. या किडी म्हणजे जणू शेंगांचे व्हिलनच आणि आपल्याला त्यांच्या खात्मा करायचा आहे. त्यासाठी चांगलं कीटकनाशक निवडणं खूप गरजेचं आहे. कीटकनाशकात अनेक पर्याय आहेत, पण तुमच्या पिकाच्या गरजेनुसार निवड करा. पहिला पर्याय आहे बॅराझाईट. हे आदामा कंपनीचं कीटकनाशक आहे. आळ्या, मावा आणि भनक यांचा पक्का बंदोबस्त करतं. याचे प्रमाण 15 लिटर पाण्याच्या पंपासाठी 35 मिली आहे. पण जर तुम्ही आधी बॅराझाईट वापरलं असेल तर यावेळी दुसरं कीटकनाशक घ्या, नाहीतर आळ्या म्हणतील, हा तर आमचा जुना मित्र आहे, याला आम्ही घाबरत नाही. दुसरा पर्याय आहे सिजंटा कंपनीचं एव्हिसेंट. हे पावडर स्वरूपात आहे आणि आळ्यांवर झटपट परिणाम करतं. याचे प्रमाण 15 लिटर पाण्यासाठी 30 ते 35 ग्रॅम आहे. आणि तिसरा पर्याय आहे आमलिगो, सिजंटा कंपनीचंच.
जर तुमच्या शेतात आळ्यांची मोठी गँग असेल तर आंबलिगो हा बाहुबलीसारखा कीटकनाशक आहे. याचं प्रमाण 15 लिटर पाण्यासाठी 8 ते 10 मिली आहे. याशिवाय प्रोपेक्स सुपर वापरा, याचे प्रमाण ही 35 मिली आहे. आणि हो, कोराजन हा आणखीन एक पर्याय आहे, याचे प्रमाण 6 ते 7 मिली आहे. हे कीटकनाशक आळ्यांना एकदम गप्प करतं. कीटकनाशक निवडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सतत एकच कीटकनाशक वापरू नका, नाहीतर किडींना सवय होईल आणि त्या म्हणतील हा तर आमचा रोजचा डोस आहे. तुमच्या पिकांचं निरीक्षण करा, किडींचा प्रकार ओळखा आणि मगच औषधं निवडा. बाटलीवरील डोस नीट वाचा, नाहीतर जास्त डोस टाकला तर पीक हँगओव्हर होईल. आता बुरशीनाशकांबद्दल बोलूया. शेवटच्या टप्प्यात तांबोरा रोग पिकाला ताप चढवतो. यामुळे पाने वाळतात आणि शेंगा म्हणतात आम्हाला खायला काहीच मिळत नाही, म्हणजे अन्नद्रव्य तयार होत नाही. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी चांगले बुरशीनाशक वापरा. बुरशीनाशकात फॉलिक्यूर हा उत्तम पर्याय आहे. हा तांबोरा रोगाला बाय बाय करतो आणि पाने हिरवी ठेवतो. याचे प्रमाण 15 लिटर पाण्यासाठी 25 मिली आहे. दुसरा पर्याय आहे कस्टोडिया, याचंही प्रमाण 25 मिली आहे. याशिवाय सल्फर आधारित लाईन वापरू शकता. बुरशीनाशक निवडताना पानांची अवस्था बघा. जर तांबोरा दिसत असेल तर फॉलिक्युअर किंवा कस्टोडिया निवडा. जर बुरशी कमी असेल तर सल्फर आधारित बुरशीनाशकांचाही वापर चालेल. पण मित्रांनो, पिकाला बुरशी लागली तर घाबरू नका. योग्य बुरशीनाशक टाकलं की पीक म्हणेल, हो आता मी ठीक आहे. आता विद्राव्य खतांबद्दल बोलूया. शेंगा भरण्याच्या वेळी पिकाला पोटॅश आणि सल्फरची गरज असते. यासाठी 0050 हा उत्तम पर्याय आहे. 0050मध्ये पोटॅश आणि सल्फर थोड्या प्रमाणात असतं. याचे प्रमाण 15 लिटर पाण्यासाठी 75 ते 100 ग्रॅम आहे. दुसरा पर्याय आहे 3932, ज्यामुळे शेंगा चांगल्या भरतात आणि दाण्यांची चमक देखील वाढते. याचे प्रमाण देखील 100 ग्रॅम आहे. याशिवाय 13-0-45 पण वापरता येईल. विद्राव्य खत पाण्यात नीट विरघळवा. काही शेतकरी विचारतात, कीटकनाशक आणि विद्राव्य खत एकत्र टाकावं का? तर मित्रांनो, एकत्र टाकलं तरी चालतं, पण परिणाम थोडा कमी होऊ शकतो. पण वेगळी फवारणी घेणं प्रत्येकाला परवडत नाही, त्यामुळे एकत्र टाकलं तरी पिकाला थोडा कमी पण फायदा नक्कीच होतो. पिकाचे अवास्तव वाढ थांबवण्यासाठी काही शेतकरी PGR वापरतात, जसे की टॅबोली किंवा कल्टर. हे PGR पिकाला सांगतं, बास आता उंच वाढायचं थांबा आणि शेंगा भरायला लागा. याचे प्रमाण 15 लिटर पाण्यासाठी 25 मिली आहे. पण जर पिकाची वाढ योग्य असेल तर PGR टाकायची काहीही गरज नाही, नाहीतर पीक म्हणेल मी आधीच ठीक आहे. फवारणी करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. पिकाचं निरीक्षण करा, औषधांचं प्रमाण योग्य ठेवा, सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करा आणि चांगला पंप वापरा, नाहीतर औषध पिकांवर पट्टी मारून पसार होतील. शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी ही तुमच्या सोयाबीनला सुपर हिरो बनवते. योग्य वेळी योग्य औषधांची फवारणी केली तर तुमच्या शेंगा टपोऱ्या आणि दाणे चमकदार होतील. यामुळे तुमचं उत्पन्नही हायफाय होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शेतीला आणि खिशाला भरभराट येवो हीच आमची सदिच्छा.